हॅलो फ्रेंड्स, your रेसिपीजमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लहान मुलांना सर्दी खोकल्यासाठी गुटीमधून काय द्यावे. हा मोठा प्रश्न नवीन झालेल्या आईवडिलांना पडतो. तर चला तर मग बघूया काय द्यावे. पहिली गोष्ट म्हणजे काकडशिंगी. काकडशिंगी कफ वातनाशक, विशेषतः खोकला, उचकी, उलटी, ताप वगैरे त्रासावर उपयोगी असते. दुसरे म्हणजे पिंपळी. हिला लेडी पिंपळी असेही म्हणतात. हिचा मुख्य उपयोग श्वसन संस्था व पचन संस्थेसाठी होतो. पिंपळीमुळे मुलांना वारंवार सर्दी, खोकला वगैरे त्रास होण्याचे प्रमाण कमी होते. तिसरी गोष्ट म्हणजे सुंठ. पचायला मदत करते, वात सरायला तसेच मलप्रवृत्ती सहज व्हायला मदत करते, आवाज सुधारते. खोकला, पोटदुखी, उलटी, जुलाब वगैरे तक्रारीमध्ये बाळगुटी देताना सुंठीचे प्रमाण वाढविता येते. चौथी गोष्ट म्हणजे वेखंड. वेखंडाला कंदाला उग्र वास असतो. सर्दी खोकला वारंवार होण्याच्या प्रवृत्तीला व जंत होण्याला आळा बसतो. याचे जास्तीत जास्त पाच ते सहा वळसे घ्यावे. पाचवं म्हणजे कायफळ. हे घशासाठी व स्वरांसाठी उत्तम द्रव्य आहे. कफ वातशासक असल्याने सर्दी खोकल्यामुळे ताप आला असता किंवा घसा दुखत असता याचे प्रमाण वाढवावे. शेवटची गोष्ट म्हणजे बेहडा. कफनाशक द्रव्यापैकी हे श्रेष्ठ द्रव्य आहे. तुरट चवीमुळे बेहडा जुलाबातही उपयोगी असतो. म्हणून सर्दी, खोकला व जुलाब या आजाराचे याचे प्रमाण वाढवावे. असेच या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असल्यास किंवा रेसिपी हवी असल्यास आत्ताच युअर रेसिपीला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.